धनगर समाजाला आरक्षणाच्या दिलेल्या शब्दाचं काय झालं? तन्हाळी येथील धनगर समाज बांधवांच्या वतीने देवेंद्र फडणवीस यांना सवाल. धनगर समाजाला ST प्रवर्गातून आरक्षण देण्याची मागणी हायकोर्टाने फेटाळली आहे. त्यामुळे आता धनगर समाजाला सर्वोच्च न्यायालयात जाण्यावाचून पर्याय राहिलेला नाही. तरी मराठा समाजाला विशेष अधिवेशन घेऊन जसे आरक्षण दिले तसे धनगर समाजाला आरक्षण द्यावं. यावरून आता तन्हाळी येथील धनगर समाजाला आरक्षणाच्या दिलेल्या शब्दाचं काय झाले असा सवाल उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना केला आहे. धनगर समाजाने आपला अनुसूचित जातीत ST समावेश करावा अशी केलेली याचिका मुंबई उच्च न्यायालयाने फेटाळून लावली आहे. तसेच धनगर आणि धनगड हे एकच नसल्याचे देखील कोर्टाने स्पष्ट केले आहे. सध्या धनगर समाजाला NT भटक्या जमाती प्रवर्गातून 3.5% आरक्षण आहे. ST प्रवर्गाचे आरक्षण मिळाले असते तर धनगर समाजाचे आरक्षण 7% झाले असते. परंतु मुंबई उच्च न्यायालयाने यासंदर्भातील याचिका फेटाळल्या आहेत. साल 2013 मध्ये देवेंद्र फडणवीस विरोधी पक्षनेते असताना बारामतीत धनगर समाजाचे मोठे आंदोलन झाले होते. त्यावेळेस फडणवीस यांनी सरकार आल्यावर धनगर समाजाला आरक्षण देण्याचे आश्वासन दिले होते. ते आश्वासन त्यांनी पाळलेले नाही. आता ते एक शब्द बोलायला तयार नाहीत अशी टीका तन्हाळी धनगर समाज बांधवांनी केली आहे.
मी ज्ञानेश्वर लवटे, तन्हाळी. आत्ता जे राज्यात मराठा समाजाला राज्य मंत्रिमंडळानं जो आरक्षण देण्याचा निर्णय घेतलेला आहे त्याबद्दल राज्य सरकारचं आम्ही अभिनंदन करतो. परंतु मराठा पाठोपाठ महाराष्ट्रात नंबर 2ला धनगर समाज आहे आणि गेल्या 70 वर्षापासून तो वंचित आहे. वास्तविक पाहता STमध्ये धनगर समाजाला गॅजेटमध्ये घातलेलं आहे राज्यघटनेत, परंतु अद्याप त्याची अंमलबजावणी झालेली नाही आणि त्यांना असंच ठेवलेलं आहे. तरी ज्या पद्धतीनं मराठा समाजाला न्याय मिळवून दिला, OBCमध्ये त्यांचं कुणबी म्हणून जे काय होतं त्याचं आरक्षण द्यायला त्यांनी चालू केलेलं आहे. तसं धनगर समाजाला बाकी STमध्ये असताना त्यांना अद्याप ST म्हणूनचा दाखला दिला जात नाही, कारण धनगरऐवजी धनगड असं राज्यघटनेत ड हा स्पेलिंग मिस्टेक झालेला आहे आणि तेवढ्यामुळं असा अधांतरी ठेवण्यात आलेला आहे. तर त्याबाबत लोकसभा आणि राज्यसभेत हा कायदा पास करावा लागतो. त्यासाठी राज्य मंत्रिमंडळानं जसं मराठा समाजासाठी विशेष अधिवेशन घेतलं तसंच एक विशेष अधिवेशन घेऊन त्यात धनगडऐवजी महाराष्ट्रात कुणीही धनगड नाही, धनगर आहेत असा ठराव करून संसदेला, आज तुमचं सरकार आहे वर भाजपचं, त्यामध्ये तो ठराव पास करून घ्यावा व धनगर समाजाला न्याय द्यावा. अन्यथा धनगर समाज येणाऱ्या लोकसभा आणि विधानसभा इलेक्शनला त्या प्रत्येकाची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही आणि धनगर समाज एक येऊन फक्त धनगर समाजाच्या उमेदवारालाच मतदान करेल या पद्धतीनं आम्ही या ठिकाणी घोषित करतो. आणि या पुढील काळात हा प्रश्न जर नाही सोडवला तर संघर्ष तीव्र करण्याची आमची भूमिका आहे.
नमस्कार, मी बिराप्पा मोठे. आज काल महाराष्ट्र विधिमंडळाचं विशेष अधिवेशन बोलवलं. त्याचं कारण असं होतं की या राज्यामधल्या गरीब मराठा समाजाला त्या ठिकाणी आरक्षण देण्यासंदर्भात मराठा समाजाला काल विधिमंडळाने ठराव पारित केला. सर्व 286 आमदारांनी त्या ठिकाणी संमती दर्शवली आणि त्या ठिकाणी त्यांना आरक्षण देण्यात आलं. या 4-5 महिन्याच्या कालावधीमध्ये 54 लाख कुणबी नोंदीसुद्धा दिल्या गेल्या. मराठा समाजावर अन्याय होऊ नये, गरीब समाजावर अन्याय होऊ नये ही आमची काही मूळ भूमिका नाही. परंतु गेली 60-70 वर्ष या ठिकाणी धनगर समाज वेळोवेळी आरक्षण मागतोय, वेळोवेळी आंदोलनं करतोय. कितीतरी तरुणांनी त्या ठिकाणी आत्महत्या केल्या आहेत. आज आमच्या समाजात सुद्धा मेंढर राखणारी पोरं आहेत, ऊस कामगार पोरं आहेत, वीट कामगार पोरं आहेत. आमच्या समाजात गरिबी नाही का? आमच्या समाजात सुद्धा, धनगर समाजात सुद्धा खूप दयनीय अवस्था आहे. पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघामध्ये 102 गाव आहे ते. त्या 102 गावापैकी तुम्ही जर बघितलं, या मंगळवेढ्यात हे जर तुम्ही 35 गावचा जो प्रश्न जर बघितला, आज सध्या प्यायला पाणी नाही. आणि तिथं समाज जास्त राहतोय कुठला, तर धनगर समाज राहतोय. धनगर समाज हा प्रामाणिक समाज आहे. प्रत्येक पक्षावर आजपर्यंत विश्वास ठेवला गेला. आणि आपण काय 2014ला सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांनी बारामतीमध्ये येऊन शब्द दिला की पहिल्या कॅबिनेटमध्ये मी धनगराला आरक्षण देतो. म्हणजे त्यांना विश्वास असला पाहिजे की राज्य विधिमंडळ हे धनगराला आरक्षण देऊ शकतंय. मग कोर्टात कशासाठी, कोर्टात कशासाठी? आणि कोर्ट शेवटी म्हणते की हा प्रश्न आमचा नाही. अरे मग गेल्या 2-3 वर्षाच्या 10 वर्षामध्ये कोर्टामध्ये धनगर समाजाचा वेळ गेला, पैसा गेला, तरुण पिढी बर्बाद झाली. जर कोर्टाला देता येत नसेल तर कोर्ट देते असं कसं म्हणते? म्हणून हा प्रश्न आहे राज्य विधिमंडळानं केंद्र सरकारला ठराव करणं आणि त्या ठरावानं केंद्रानं धनगर हा 36 नंबरवर आहे. त्याच्यामध्ये धनगड आणि धनगर माणूस बोलता बोलता सुद्धा बोबडं बोलतं आणि रच ड हा कुठं काय इश्यू असतो का? हे आरक्षण देण्यासंदर्भात काय इश्यू असतो का? म्हणून येणाऱ्या काळामध्ये लोकसभा असेल, विधानसभा असेल, धनगर समाजाला जर आरक्षण नाही दिलं तर मी तमाम महाराष्ट्रातल्या धनगर समाजाला नम्र आव्हान करतो, आपल्या समाजातला एखादा कार्यकर्ता उभा राहिला, त्याच्याकडे पैसे नसू द्या, परंतु बाजार बुणग्याच्या पाठीमागं न जाता या समाजात जन्माला आलोय त्या समाजाचं ऋण फेडण्यासाठी आपण धनगराची पोरं निवडून देऊया आणि आपण आपलं आरक्षण घेऊया. काय करते ही भाजप असू द्या, काँग्रेस असू द्या, राष्ट्रवादी असू द्या, शिवसेना असू द्या, आजपर्यंत त्या त्या पक्षातल्या काँग्रेसमधल्या धनगरांनी काँग्रेसमधल्या नेत्याला विचारायचं की लोकसभेला तुम्ही किती जागा दिल्या, लोकसभेमध्ये किती वेळा काँग्रेसनं प्रश्न मांडला धनगरासाठी, भाजपनं लोकसभेला किती जागा दिल्या, राष्ट्रवादीनं लोकसभेला किती जागा दिल्या धनगर समाजाला आणि शिवसेनेनं किती जागा दिल्या. त्या संदर्भात धनगर बांधवांनी गावागावात जाब विचारला पाहिजे. अरे आपण घरातला कारभारी चुकला तर त्याला प्रश्न विचारतो, वडिलाला आपण प्रश्न विचारतो, मग हे तर कुठले आहेत लोक, ह्या लोकांना तुम्ही प्रश्न विचारला पाहिजे आणि आपण प्रश्न विचारून त्या पाठीमागं आपण धनगर समाज हा जागरूक केला पाहिजे. आज धनगर समाजाची पोरं किती IAS आहे ती, किती IPS आहे ती, किती BDO आहेत, किती तहसीलदार आहेत, याची सुद्धा माहिती घेतली पाहिजे. आणि होणारा समाजावर जो अन्याय आहे, हा धनाचा धनगर म्हणला जातो. आज धनगर समाजाला दानत असलेला समाज आहे. आज लोकसभेची जी जागा आहे ती पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरनं दान केलेली जागा आहे. लाज वाटते आम्हाला ह्या राज्यामध्ये फिरताना की त्या एवढ्या मोठ्या त्या संविधान सभागृहामध्ये एक धनगराचा माणूस नाही आणि आम्ही इथं भावभावकीत भांडणं करतोय, गावागावात भांडणं करतोय, ग्रामपंचायतमध्ये भावाच्या विरुद्ध भाव उभा राहून भांडणं करतोय, पण जिथं निधी वाटला जातो, जिथं समाजाचं कल्याण होणार आहे तिथं माणूस पाठवत नाही. का तर आपल्या समाजाकडे पैसे नाहीत. अरे पैसेवाला देतो किती पैसे? आज इथं भाजपचा असू द्या, काँग्रेसचा असू द्या, आज इथं 48 जागापैकी एकही जागा धनगराची कुठं चर्चा नाही, त्या ठिकाणी नाव घेतलं जात नाही. अरे मतपेटीतून आपल्याला धनगराला मतदान करायचं आहे आणि हा होणारा अन्याय, अरे लोकसभेमध्ये 10-15 धनगर घालवू, विधानसभेमध्ये 5-50 धनगर घालवू आणि आपला स्वाभिमान जागा ठेवण्याचं काम या ठिकाणी केलं पाहिजे. कुणाला तर भीक मागाय नाही. आज इथं कॉन्ट्रॅक्टदार किती आहेत धनगराचे, या राज्यामध्ये किती आहेत, या जिल्ह्यामध्ये किती आहेत, ह्या तालुक्यामध्ये किती आहेत? कारण तुमचा वाढप्या नसल्यामुळं आपण काय करतो, एखाद्या गावातला पुढारी, मी कुणाला नावं ठेवत नाही, त्या पुढाऱ्याने काय करायचं, ह्याला मतदान द्या म्हणायचं, पण त्या पुढाऱ्याला त्या गावातल्या लोकांनी जाब विचारला पाहिजे की त्या लोकांनी किती वेळा आपला विधानसभेमध्ये प्रश्न मांडला गेला. जर तुम्ही प्रश्न मांडत नसाल, माझ्या लेकराबाळाचं तुम्हाला जर तिथं कल्याण करण्याची भूमिका नसेल तर हा धनगर समाज आज माझ्या गावामध्ये किती पोरं शिकलीत बघा तुम्ही सर्वे करून तुमच्या मीडियाच्या माध्यमातून मी तुम्हाला नम्र आव्हान करतो की तुम्ही घरोघर बघा. आज सुद्धा मूलभूत सुविधा नाहीत धनगर समाजाला. कशामुळे नाहीत? तर आरक्षण नाही. आरक्षणामधून तुम्हाला न्याय मिळाला जातो, तुम्हाला समानतेची वागणूक मिळाली जाते. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यावेळेस सुद्धा 1930, 31, 32च्या गोलमेज परिषदेमध्ये या धनगर समाजाचा सर्वे करून गावागावात फिरून त्या मेंढराच्या पालावर बाबासाहेब आंबेडकर राहिलेत. बारामतीसारख्या ठिकाणी, जतसारख्या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकर हे मेंढराच्या त्या वाड्यामध्ये राहिलेत. आणि बाबासाहेबांनी त्यावेळेस गोलमेज परिषदेमध्ये प्रश्न मांडला की धनगर समाज सुद्धा गावाच्या बाहेर राहणारा समाज आहे, हा मागासलेला समाज आहे, या समाजाला सुद्धा आरक्षणाची गरज आहे. म्हणून त्यावेळेस बाबासाहेबांनी सांगितले फक्त या सरकारला अंमलबजावणी करत आहे. मी नुसत्या भाजपला नावं ठेवणार नाही, इथं सर्व पक्षाचं आमदार खासदाराला जबाबदार आहेत. जर काँग्रेस जर म्हणत असेल तर काँग्रेसने किती धनगरला जागा दिल्या हो, किती लोकसभेला निवडून आणलं, त्यांनी पण उत्तर द्यावं. मी नुसती काय लोक नुसती भाजपला शिव्या देतात, मी भाजपला शिव्या देणार नाही. भाजपनं राज्यसभेवर खासदार तरी दिला, पण ह्या काँग्रेसनं, राष्ट्रवादीनं आणि ह्या शिवसेनेनं कधीच दिला नाही. त्यांनी दाखवावं त्यांची स्थापना झाल्यापासून कधी दिला. भाजपनं कमीत कमी विधान परिषदेवर 1-2 आमदार दिले, राज्यसभेवर दिले.
काय म्हणते धनगर समाजासाठी काय करावं का, आरक्षण मिळावं का नाही?
मी भाजपचं कौतुक करत नाही, मी भाजपच्या विरोधातला माणूस आहे, पण चांगल्याला चांगलं म्हणलं पाहिजे, वाईटाला वाईट म्हणण्याची भूमिका तुमची असली पाहिजे.
कसं मिळायचं? एक वोट नाही तुम्ही मराठा समाजाचा एक
हाही काँग्रेस आज पुळका आणतंय की आम्हाला तुमचं आम्ही ह्या देश चालवतो. अरे आमचा समाज गेली 50-50 वर्ष झालं या ठिकाणी आरक्षणासाठी झटझट झटतोय. ऊसतोडीला चला तुम्हाला आता दाखवतो, ऊसतोडी कामगार आमचं किती आहे, मेंढर राखणारा समाज किती आहे, वीट भट्टीवर काम करणारा समाज किती आहे, गौंड्याच्या हाताखाली काम करणारा समाज किती आहे. त्या ठिकाणी उमेदवारी दिली जात नाही आणि उमेदवारी न दिल्यामुळं आमचा माणूस निवडून येत नाही आणि निवडून न आल्यामुळं आमचा प्रश्न कोणी मांडत नाही. गेल्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाला सन्माननीय खासदार औरंगाबादचे इम्तियाज जलील साहेबांनी धनगराचा प्रश्न मांडला, पण त्या ठिकाणी धनगराचा प्रश्न मांडायला सुद्धा माणूस त्या ठिकाणी नाही. आपल्याला शोकांतिका वाटते, लाजीरवाणी गोष्ट आहे. म्हणून यापुढं 2024 पर्यंत जर समजा या ह्यांनी विशेष अधिवेशन बोलवून धनगराला सुद्धा एसटीच्या सवलती न लागू करता डायरेक्ट अंमलबजावणी करावी, अन्यथा मी तमाम महाराष्ट्रातल्या धनगराला, धनगर समाजाला नम्र आवाहन करतो की तुम्ही येणाऱ्या लोकसभेला धनगराचा उमेदवार निवडा, त्याला निवडून आणा, विधानसभेला निवडून आणा आणि आपलं आरक्षण आपण स्वतः घ्या, दुसऱ्याला भीक मागायची
आपल्या मतदारसंघात सगळ्या पार्ट्या उभा राहिल्या, धनगराचा एक माणूस उभा केला. तुम्ही मतदान धनगराला टाकणार का सगळीजण?
धनगर समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न मिटला पाहिजे.
बंद करूया. एवढंच मी नम्र आवाहन करतो आणि मी थांबतो.
कसं करायचं, काय करायचं, आज तनाळे गावात आपण सगळ्यांनी मिळून याचा विचार केला पाहिजे.
जय अहिल्या, जय शिवराय, जय भीम.
का नाही केला पाहिजे?
बरोबर आहे, केलाच पाहिजे विचार. जसं मराठ्यांना आरक्षण मिळालं आणि तातडीनं अधिवेशन बोलवून त्यांचं प्रश्न मार्गी लावला, तसं धनगर समाजाचा गेली 70 वर्ष झालं प्रश्न मार्गी लागला.
कशामुळे लागला नाही? काय
लागला नाही म्हणजेच आपले लोक एक संघ दाखवत नाही. एक संघ दाखवून येणाऱ्या लोकसभा विधानसभेला धनगर समाजाची या राज्यामध्ये काय ताकद आहे ती दाखवून दिली पाहिजे आपण, तर आपल्याला काहीतरी शासन दरबारी न्याय मिळेल, अन्यथा न्याय मिळणार नाही. गेली 70 वर्षे झालंय, र काय ड काय, आपण मरा ऊस तोडून नेऊन देऊ आहे.
थांबा थांबा, शेठ येऊ दे आमचं. शेठ बसा.
अरे मग हाय कोणाकडे धनगर आहेत का नाही? का आम्ही बाहेर देशात आलो इथं? गेली 70 वर्षे या महाराष्ट्रात आम्ही डोंगर कठाडीने मेंढ्या चारून ही करून फक्त धनगराला म्हणायचं हा हा समाज आपल्या पाठीमागं आहे. फक्त मतदान घेऊन तुम्ही सत्ता भोगायला समाजाचा वापर करून घेताय आणि इतर वेळेला वाऱ्यावर सोडताय. आता का कोण या राज्यातला नेता म्हणत नाही की बाबा मराठ्याच्या मतदानाखालोखाल धनगर समाजाचा या समाजाला सुद्धा न्याय दिला पाहिजे आहे, आता कुठलाही नेता म्हणत नाही.
आणि आपल्या सगळ्या धनगर लोकांना सांगायचं की मतदान बाबा आपल्याच माणसाला करा.
आपल्याच माणसाला येणाऱ्या लोकसभा विधानसभा दगड उभा राहू द्या, त्याला मतदान दाखवून या राज्यातल्या आणि देशातल्या माझ्या कल्पनेप्रमाणे या देशामध्ये धनगर समाज 24%, 36 राज्यामध्ये धनगर समाजाची पिलावळ आहे सगळी.
इतर लोकांना सभेला मतदान आपणच केलं पाहिजे, त्यालाच मतदान करा म्हणून सांगायचं. हा, आपल्या
एवढं असताना देखील धनगर समाजावर गेली 70 वर्ष झालं अन्याय होतोय.
बोला कोण.
बरं
काय म्हणते धनगर समाजासाठी काय करावं का? आरक्षण मिळावं का नाही?
मिळायला पाहिजे, नाही मिळून 100
कसं मिळायचं? एक वोट नाही तुम्ही.
आपण सगळे एक झालं तर मिळणार.
अहो आपण सर्व राज्यातल्या धनगर समाजाने एक
मराठा समाजाचा एक झाला तर
येणार का उद्या?
होऊन आपली ताकद दाखवली पाहिजे, ताकद.
रस्ता रोको नको, जायचा येणार का?
जाय जाईन.
आणि येणारी लोकसभा विधानसभेला धनगर समाजाची
का जाऊन बसणार तिला?
अहो आपण तालुका बंद करू की.
काय ताकद आहे, तालुका नाही राज्यामध्ये धुमाकूळ घातला पाहिजे
अहो मेंढर
हा असं.
तर तुम्हाला न्याय मिळेल.
शेरड करड घेऊन रस्त्यावर उभा राहायला लागते जाऊन.
हा तालुका बंद करू.
हा, असं मोकळं जाऊन नाही होत नाही.
आणि असं बसून आज मराठी बांधवांना त्यांनी स्पेशल अधिवेशन घेऊन दिलं
हा.
अहो मराठा मराठी नाही हो, आपल्या आपल्यासाठी बोलायचं.
त्याबद्दल दुमत नाही, पण गेले 70 वर्षे झालं आमच्यावर जो अन्याय होतोय धनगर समाजावर, त्याला कोण वाचा फोडतंय का नाही?
आपण धनगराविषयी बोलायचो आहे ना.
अरे आता कुठला नेता कुठल्या गावात उभा राहिला धनगराला मतदान करायचं,
हा
हा
धनगर आहे म्हणून सांग.
या राज्यामध्ये येणाऱ्या लोकसभेला देशामध्ये जिथं जिथं धनगर समाजाची माणसं उभा आहेत ते त्यासाठी आम्ही आवाहन करतो की आपल्या धनगर समाजाचा असू द्या, ओबीसीचा असू द्या, त्या माणसालाच मतदान करायचं.
हा, निवडून आली पाहिजे. इतर माणसाला मतदान करायचं नाही.
आपली ताकद दाखवल्याशिवाय राज्यातनं त्यांना
आहे का असं करणार का? काय करताय?
करायला लागते
हा आपल्या
कळत नाही.
तसंच आहे.
मतदारसंघात आता सगळ्या पार्ट्या उभा राहिला, धनगराचा एक माणूस उभा केला,
आपल्यावर फार मोठा अन्याय आहे.
हा, धनगरालाच करायचं मतदान.
तुम्ही मतदान धनगराला टाकणार का सगळी जण?
हा पूर्ण धनगर
पार्टी बिर्टी बघायचं नाही आपण.
मग पार्ट्या गावातल्या काय करायच्या मग?
एका जागेवर
पार्ट्या नदीला सोडून द्यायच्या.
आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
धनगर आरक्षणाची अंमलबजावणी धनगर आरक्षणाची अंमलबजावणी अरे कोण म्हणतोय देत नाही?
झालीच पाहिजे. झालीच पाहिजे. घेतल्याशिवाय राहत नाही.
अरे कोण म्हणतोय देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, अण्णाभाऊ साठेंचा, महात्मा फुलेंचा आरक्षण आमच्या हक्काचं,
विजय असो. विजय असो. विजय असो. विजय असो. विजय असो. नाही कुणाच्या बापाचं.
अरे कोण म्हणतोय देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
धन्यवाद.
माझं नाव बापू जगन्नाथ मासाळ, वंचित बहुजन आघाडीचा एक सदस्य. कालच्या ज्या अधिवेशनामध्ये सरकारने जे मराठा समाजाला अंमलबजावणी केली 10% आरक्षणची, तशीच आमची पण मागणी आहे धनगर समाजाला बिन अधिवेशन बोलवून आम्हाला न्याय मिळवून द्यावा. येणाऱ्या प्रत्येक धनगर समाजा युवकाला शिक्षण, नोकरीसाठी सगळ्या खर्च, सगळ्या सुविधा उपलब्ध करून द्याव्या.
ते नाव ज्ञानोबा सदाशिव लवटे, तनाळी, तनाळी गावचा. आणि आमची एक अशी शासनाला विनंती आहे की ज्याप्रमाणे मराठी समाजाला स्पेशल अधिवेशन घेऊन तुम्ही आरक्षण दिलं, त्याप्रमाणे धनगर समाजाबद्दल बी तुम्ही शासनाने दखल घ्यावी. गेली 70 वर्षे झालं आमच्या समाजावर जो अन्याय होतो आहे तो अन्याय दूर करावा. आणि आदरणीय फडणवीस साहेबांनी बारामतीला आले त्यावेळेला सुद्धा आश्वासन दिलं होतं की पहिल्या कॅबिनेटमध्ये आम्ही धनगर समाजाचा प्रश्न मिटवू. फडणवीस साहेब, तुम्हाला आमची विनंती आहे, या राज्यामध्ये मराठा मतदानच्या खालोखाल धनगर समाज नंबर 2ला आहे आणि आम्हाला येणाऱ्या लोकसभा विधानसभेला गांभीर्यतेनं विचार करावा लागेल. आणि या राज्यामध्ये महाराष्ट्रातल्या सर्व माझ्या धनगर बांधवांना एक विनंती आहे, आपण शासनाला प्रत्येक वेळी आपण जाग आणून त्यांना आपली ताकद काय दाखवल्याशिवाय तुमच्या आरक्षणाबद्दल कोणी विचार करणार नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटना क्रमांक 42 सूची क्रमांक 36 प्रमाणे धनगर समाज हा अनुसूचित जातीमध्ये समाविष्ट करावा असं स्पष्ट लिहिलेलं आहे. तरीसुद्धा आपल्यावरती अन्याय केला जातो आहे.
उदाहरणार्थ म्हणजे आदिवासी आणि आपला संबंध नाही. झिरवळ साहेबांनी उठायचं, आमच्यात घालू नका. अरे तुझ्या बापाची मक्तीदारी आहे काय तुमच्यात घालायला? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आमच्यासाठी घटना लिहून ठेवली आहे, ही नीट बघ झिरवळ. आणि तो आमच्या विरोधात उठून दिंबड्या वाजवतो. ही असं करायला नको आहे. या राज्यामध्ये कोणाला आणायचं आणि कोणाला पाडायचं एवढी ताकद धनगर समाजाच्या अंगात आहे. माझी राज्यातील सर्व धनगर बांधवांना विनंती आहे, तुम्ही आता जागवा. आमचं काय गेलं पण इथून पुढं लहान लेकरा बाळाला आरक्षण म्हणा हे म्हणा यानं फायदा व्हावा म्हणून आम्ही धडपडतोय. आमचं काय नाही, आता आम्ही अंतिम टप्प्यात आलो आहे. पण शासनाला एक विनंती आहे आणखी धनगर समाजाबद्दल तुम्ही निर्णय घेऊन ज्याप्रमाणे मराठी समाजाचं अधिवेशन बोलवलं तसं तातडीनं बोलवून घेऊन तुम्ही शिफारस केंद्र सरकारकर आदरणीय प्रधानमंत्री मोदीसाहेब यांच्याकडे पाठवून केंद्र व राज्य सरकारच्या विद्यमाने आमच्या आरक्षणाचा प्रश्नसुद्धा मिटवावा, ही सर्व आमच्या समाजाच्या वतीने आमची विनंती आहे. एवढं बोलून मी माझं दोन शब्द संपवतो. जय हिंद.